Jalgaon मध्ये एका अज्ञात माथेफिरूनं शेतकऱ्याचे सहा हजार केळींची झाडं कापून फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे शेतकऱ्याचं आता प्रचंड आर्थिक नुकसान झालंय. महिनाभरातली ही तिसरी घटना आहे अशा प्रकारची. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या चिंतेत आहे. अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या अज्ञाताविरोधात मोठी कारवाई करावी अशी मागणी इथले शेतकरी करतात.
मला कसं काय कळालं म्हणे की हे चोर आहे. म्हटलं साहेब, मी पण त्या गँगचा सदस्य आहे.
Jalgaon मधली ही घटना आहे. एका माथेफिरूनं अज्ञातानं अशा प्रकारे झाडे कापली आहेत केळीची. सहा हजार केळीची झाडं कापलेली आहेत.
मग तुम्ही काही लक्ष दिलं ना तर मी S P D S P साहेब
आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी सध्या आपल्या बरोबर आहेत Jalgaon मधून. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. वाल्मिक, आज सहा हजार केळीची झाडं कापली आहेत माथेफिरूनं, काय नेमकं हे सगळं झालंय?
निश्चितच बघायला गेलं तर शेतकरी वर्ग जो आहे हा शेती करत असतो, मात्र शेळीचे केळीचे घड लावत असताना केळी जी आहे अतिशय महत्वाचं पीक आहे. या माध्यमातून शेतकरी राजा जो आहे आपला केळी जपतो. मात्र माथेफिरू यावल तालुक्यामध्ये बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात हे गोष्टी वाढताना दिसतात आहे. शेतकऱ्याचा जो आहे शेतकरी केळी वर्ग हा लावत असतो, मात्र केळीचे झाड हे चक्क एका माथेफिरून कापून फेकण्यात आलेलं आहे आणि जो शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. एकंदरीत यावलमध्ये सातत्याने अशा गोष्टी घडत असतात, यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली जाते की जे कोणी हे करत आहे यांना कठोर कारवाई करण्यात यावं व आमचं जे नुकसान आहे ती भरपाई मिळण्यात यावं अशी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली जाते.
ठीक, वाल्मिक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. Jalgaon मधली ही दृश्य आहेत. सहा हजार केळीची झाडं आहेत ही या माथेफिरूनं कापलेली आहे आणि या शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान आहे. मात्र इथला शेतकरी वर्ग या प्रकारामुळे भयभीत झालेला आहे. दहशतीमध्ये अशा प्रकारे झाडं कापली जातात आणि आर्थिक संकट खरं तर या शेतकऱ्यांसमोर उभं राहिलंय.
मग तुम्ही काही लक्ष दिलं ना तर मी S P D S P साहेबांना.
Zee चोवीस तास.